Shreeswamiraj Maulee.
स्वामी महाराजांनी देह ठेवण्या अगोदर काही दिवस ते अक्कलकोटात स्वामी महाराजांच्या दर्शनास गेले होते. महाराज त्याला नुकतेच नागनहळीवरून आले होते. महाराजांची तब्येत ठीक नव्हती. एकूण त्यांची अवस्था बघून त्यांना फार दुःख झालं. त्यांनी आकांताने महाराजांना विचारलं, महाराज असं काय करता, आता आमचं काय होणार, मी कुठे बघायचं? त्यावर महाराजांनी त्यांना, अरे तुझी मला काळजी नाही का, तुझी मी सोय केली आहे, असे सांगून त्यांना धीर दिला. स्वामी महाराज समाधी घेण्या अगोदर आलेले भक्त कोण, ते कुठून आले, त्यांचं नाव काय आणि त्यांची महाराजांनी कशी सोय केली होती, आज आपण याच विषयाचं स्मरण करणार आहोत.
स्वामी कृपेने ही बोलत सेवाणी, नव्हे माझी करणी बोलवया. स्वामी सूत म्हणे स्वामीची कथा, कृपा बळे वार्ता बोलतसे.
नमस्कार भक्तो, श्री स्वामीराज माऊली या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मिलिंद पिळगांवकर अगदी नेहमीप्रमाणे तुमचं खूप खूप स्वागत करतोय. या स्वामी महाराजांच्या भक्ताबद्दल फारसं कोणाला माहितीच नाहीये, ते अद्याप पूर्णतः अप्रकाशित राहिलेले आहेत आणि म्हणूनच आज आपण त्यांचं स्मरण करणार आहोत. गाणगापूर जवळील एका गावामध्ये पोस्टामध्ये एक गजानन बोरकर कामाला होते. स्वामी महाराजांचे निस्सीम भक्त. रोज संध्याकाळी त्यांचं काम आटपलं, कामावरून सुटले का महाराजांचं दर्शन घेतल्याखेरीज ते पुन्हा घरी जाऊन जेवत नसत. महाराज कुठे भ्रमंतीला बाहेरगावी गेले असेल तर तो अपवाद असायचा, पण ते सदोदित महाराजांचं दर्शन घेत असत. एके दिवशी असेच महाराज भ्रमंतीसाठी बाहेर गेले होते आणि महाराज जे अक्कलकोटात आले ते आजारीच. महाराज खरं म्हणजे गेले होते नागनहळीला आणि नागनहळीला त्यांना अगदी सणकून ताप भरला. आपण आपल्या गेल्या एपिसोडमध्ये बघितलंच आहे ते निर्मलानंदांच्या. अगदी याच वेळेला निर्मलानंद सुद्धा स्वामी महाराजांच्या दर्शनास गेले होते. हे गजानन बोरकरच्या कानावरती जेव्हा आलं की स्वामी महाराज आता अक्कलकोटात आलेले आहेत खरं, पण त्यांची तब्येत बरोबर नाहीये, त्यांची प्रकृती स्थिर नाहीये, तेव्हा ते अगदी लगबगीने महाराजांकडे आले आणि पाहतो तो काय, महाराजांची ती धीर गंभीर प्रकृती बघून त्यांचा जीव अगदी खासावीस झाला. कारण या अगोदर महाराजांना अशा अवस्थेमध्ये कधीच कोणी बघितलेलं नव्हतं.
पण आज महाराज डोळे बंद करून अगदी शांत बसले होते. कोणाला काहीही उत्तर देत नव्हते, कोणाशी काहीही बोलत नव्हते. तसंच कोण आलं तर डोळे उघडून त्याच्यापुरतं तेवढ्यापुरतं बोलत होते. गजानन रावांना महाराजांची अवस्था बघून अक्षरशः रडू कोसळलं. त्यांना कळेना नेमकं महाराजांना झालेलं काय. आजूबाजूला सर्वत्र अगदी सन्नाटा पसरलेला, कोणी कोणाशी बोलतच नव्हतं. प्रत्येकाच्या तोंडावरती चेहऱ्यावरती चिंता दिसत होती. का महाराजांना झालंय काय, महाराज कधी बरे होणार याच्यातून? आणि गजानन रावांची सुद्धा अवस्था तशीच काहीशी होती. पण त्यातून धीर काढून ते तिथे स्वामी महाराजांच्या समोर गेले. महाराजांना नमस्कार केला, त्यांना साष्टांग लोटांगण घातलं. तेव्हा महाराजांनी अशी किलकिले डोळे करून त्यांच्याकडे बघितलं. महाराज आपल्याकडे पाहतायत हे जेव्हा त्यांना कळलं तेव्हा त्यांना अगदी रडूच कोसळलं. एखाद्या लहान मुलासारखे हुंदके देत देत गजाननराव महाराजांना काय विचारू लागले, महाराज काय झालंय आपल्याला, असं काय करताय तुम्ही? महाराज त्यावर काहीही बोलले नाहीत. शेवटी गजाननरावांनी विचारलं, महाराज असं तुम्ही करतायत, आम्ही कोणाकडे बघायचं, आमचं कोण आहे पुढे? त्यावेळेला मात्र महाराज काही वेळेपुरते बोलते झाले. महाराजांनी गजाननरावांना एक स्मित हास्य दिलं आणि त्यांना म्हणाले, अरे तुझी काळजी आम्हाला नाही का? तू त्याचा विचार करू नको. काही दिवसांनी तुझी कोकणात बदली होणार आहे, तिथे माझा पुराणिक बसलेच आहे, तो माझ्या स्वरूपात तुला भेटेल. तो साक्षात मारुती आहे बरं, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, तो सोंग घेऊन बसलेला आहे, त्याला तुला जागं करावं लागेल. हे ऐकून गजानन रावांना आणखीनच रडू आलं, कारण ह्या अगोदर महाराज असं कधीच काय बोलले नव्हते. पण आता सगळी काय भाषा निरोपाची होती. तुला मी टाकलं नाही, तुझी मला काळजी आहे आणि ह्यापुढे माझा पुराणिक तुला बघेल, हे असं का? महाराजांनी आपल्याला असं का सांगावं? आपल्याला कुठे जायचं नाही, आपल्याला कोकणात जायचं नाही ना कुठे जायचे, आपल्याला गाणगापूर जवळच्या त्या गावामध्येच राहू द्या आणि तुमचं दर्शन सदोदित घडू द्या. अशा पद्धतीने ते गजाननराव महाराजांना सांगू पाहत होते. पण महाराजांनी एवढं बोलून फक्त शांतपणे डोळे बंद केले. महाराज काहीही बोलले नाहीत. आता मात्र गजाननरावांना कळलं होतं, आज ना उद्या महाराज बहुतेक आपल्या बरोबर नसणार, महाराज आपल्याला सोडून जाणार आहेत. अहो गजाननरावच कशाला, तिथे उपस्थित असलेल्या सगळ्या लोकांना ते वाटत होतं आणि तसंच घडलं. जेमतेम 4-5 दिवसातच महाराजांनी देह ठेवला. स्वामी महाराजांनी ज्याला देह ठेवला त्यांची यात्रा जी तिथे चोळप्पांच्याकडे निघाली त्यावेळेला गजाननराव सुद्धा त्या यात्रेमध्ये होते. सर्वांसारखं गजाननरावांना सुद्धा खूप वाईट वाटलेलं, अगदी अनाथ झाल्यासारखं वाटत होतं त्यांना. त्यानंतर महाराजांची समाधी घडली. महाराजांच्या समाधीवरती सुद्धा ते नेहमी तिथे येत असत.
आता आपल्याबरोबर महाराज नाही आहेत, महाराजांचं दर्शन सुद्धा आपल्याला घडत नाहीये. या विचारामध्ये त्यांचा जीव अगदी नेहमी खासावीस होत असे. असे काही दिवस तसेच गेले आणि महाराजांनी सांगितल्यानुसार खरोखर गजाननरावांची पोस्ट खात्यातील बदली झाली. महाराजांनी सांगितल्यानुसार ते कोकणातच गेले, कोकणातच त्यांची बदली झाली. आणि कोकणामध्ये महाराजांचा पुराणिक मारुतीराय आपल्याला भेटणार आहे, ते कोण आहेत, त्यांची आपली भेट कधी होणार आहे, याच विचारात गजाननराव राहू लागले. पण एक दिवस असा उजाडला, गजाननराव तिथे पोस्टामध्ये काम करत होते. त्या दिवशी तिथल्या एका काउंटरवरती ते बसले होते, एका खिडकीत ते बसले होते आणि तिथे काही पत्र घेऊन काका पुराणिक नावाचे गृहस्थ आले. गजाननरावांची बदली कोकणातील राजापूर गावामध्ये झाली होती आणि हे काका पुराणिक तिथे जवळ असलेल्या धोपेश्वर गावामध्ये राहत होते. गजाननरावांनी त्यांच्याकडे पाहताच त्यांना स्वामी महाराजांचा भास झाला आणि जेव्हा ती पत्र पाठवण्याची जी होती ती जेव्हा त्यांनी हातात घेतली आणि त्याच्यावरती जेव्हा ते कडूनच्या तिथे त्यांनी जेव्हा पाहिलं की काका पुराणिकांकडून, तेव्हा हा पुराणिक शब्द वाचून त्यांनी पुन्हा त्यांच्याकडे बघितलं. पण त्यांना काय विचारणार, तोच त्यांच्यामध्ये त्यांना स्वामी दिसले. प्रत्यक्ष स्वामी महाराजच जणू काय त्या खिडकीमध्ये उभे आहेत असंच त्यांना वाटू लागलं. काही वेळानं ते भानावर आले. पाहतो तो समोर काका पुराणिक नावाचाच इसम उभे होते. त्यांनी त्यांची चौकशी केली आणि त्यांनी आत बोलवलं त्यांना आणि त्यांची जेव्हा खात्री पटली का महाराजांनी सांगितलेले पुराणिक हेच ते काका पुराणिक आहेत, त्यावेळेला काका पुराणिकांच्या चरणावरती त्यांनी अगदी लोटांगणच घातलं. काका पुराणिक त्यांना विचारू लागले, काय झालं काय? तेव्हा गजाननरावांनी काकांना सांगितलं, मला स्वामी महाराजांनी तुमच्याबद्दल सांगितलेलं आहे आणि ह्यापुढे तुम्हीच माझी काळजी घेणार आहात हे सुद्धा सांगितलेलं आहे. हे ऐकून काका हसले. काका म्हणाले, अरे मी तो नाहीये, मी तो अजिबात नाहीये, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. काका पुराणिक अगदी साधे राहायचे, सदोदित 24 तास अखंडपणे देवाचं नामस्मरण करत राहायचे. काकाने त्यांच्या खांद्यावरतून पाठीवरून हात फिरवला आणि सांगितलं, अरे बाबा गैरसमज काय करून घेऊ नका. स्वामी महाराजांनी कोण सांगितलेले पुराणिक कोण आहे ते आज ना उद्या तुम्हाला भेटतील, मी मात्र तो नाहीये. असं सांगून काका तिथून निघून गेले.
आता गजाननरावांना कळेच ना की महाराजांनी सांगितलेले पुराणिक कोणते. तोच अगदी त्याच रात्री त्यांना महाराजांचा दृष्टांत झाला. अरे चिंता करू नको, मी तुला आधीच सांगितलं होतं, तो सोंग घेऊन बसलेला आहे, त्याला जागृत करायचं काम तुझं आहे. तो कदापि हे मान्य करणार नाही की तो मीच आहे, त्यामुळे तेवढं मात्र तुला करावं लागेल. त्याचा पिछा सोडू नकोस, तो माझा मारुतीराय आहे, त्याला जागृत कर आणि त्याची कृपा संपादन करून घे. मी त्याच्या स्वरूपामध्ये तुला भेटलेलो आहे. हे ऐकून गजाननरावांना आधी खडबडून जाग आली. कसं बसं उजाडायची त्यांनी वाट बघितली आणि उजाडताच ते कामावर जाण्या अगोदर धोपेश्वरला जाऊन काकांना जाऊन भेटले. काका तर सोंगच घेऊन बसले होते. महाराजांनी त्यांना तसं सांगितलेलंच, त्यामुळे महाराजांनी सांगितल्यानुसार तो बीच आहे हे काही केल्या काका मान्य करत नव्हते. पण गजानन रावांना ते एवढं सुद्धा माहिती होतं की महाराजांनी आपल्याला सांगितलं की आपल्यालाच त्यांना जागृत करायचे, त्यामुळे काही झालं तरी आपण त्यांचा पिछा सोडायचा नाही हे मात्र ठाम गजानन रावांनी विचार केला होता. अगदी ठरवलेलंच तसं. त्यांनी कायम काकांचा पिछा काही सोडला नाही. असं करता करता एक दिवशी त्यांनी काकांकडून काहीतरी उपासना सुद्धा मागून घेतली. ती उपासना ते नेहमी करत असत. गावकऱ्यांना मात्र समजलं नाही, हा कोण ग्रस्त बाहेरगावचा इथे काकांकडे येऊन काकांचा एकसारखा पिछा करतोय, काकांना लोटांगण घालतोय, काकांना नमस्कार करतोय. काका पुराणिकांना सबंध गाव मानत होतं खरं, पण गावातील एका व्यक्तीला हे माहिती नव्हतं की हा देव माणूस आहे, हा साक्षात अवतारी पुरुष आहे, हे मात्र कोणाला माहिती नव्हतं. पण असे काही प्रसंग घडत गेले, गजानन रावांच्या बाबतीत घडत गेले का ते सर्व गावकऱ्यांनी बघितलं आणि आता हळूहळू गावकऱ्यांना सुद्धा कळून चुकलं की आपले काका पुराणिक हे सामान्य माणूस नाहीये, ते साक्षात परमात्माचा अंश आहे. एक दिवशी गजाननराव झोपलेले असताना त्यांना स्वप्नात कोणीतरी येऊन सांगितलं, अरे झोपलायस काय, काकांच्या घरी अन्नच नाहीये, ते शांत बसलेले. आता काका कोणाकडे मागणारे नव्हते का आपली व्यथा कोणाला सांगणारे सुद्धा नव्हते. पण स्वामी महाराजांनी असं काय केलं की गजाननरावांना ते स्वप्नात येऊन तो दृष्टांत दिला. सकाळ होताच गजाननरावांनी एक गोण तांदूळ आणि एक गोण डाळ हे घेऊन लगबगीने त्या काकांकडे गेले.
काका काही केल्या त्या वस्तू घेत नव्हते. शेवटी काकांना गजाननरावांनी गळ घातली आणि त्या वस्तू घ्यायला लावल्या. त्या दिवशी काका त्यांना फक्त एवढंच म्हणाले, अरे त्या परमात्म्याला माझी काळजी रे, म्हणून तुला पाठवलं इथे. त्यानंतर भक्तगण गजाननरावांची पुन्हा कोल्हापूरला बदली झाली. आता मात्र त्यांना स्वामी स्वरूप काका महाराज पुराणिकांचा ध्यास लागला होता. आता आपण जायचं कसं, गेल्यावरती आपल्याला काकांचं दर्शन कसं घडेल? त्यावेळेला काकाने गजाननरावांना सांगितलं, अरे काही काळजी करू नको, तिथे सुद्धा मी आहे. तिथल्या कुंभार गल्लीतील श्रीकृष्ण सरस्वती महाराजांकडे जा, त्याच्यात आणि माझ्यात फरक नाही बरं का. हे ऐकून गजाननरावांना खूप बरं वाटलं. गजाननराव ज्या वेळेला तिथे कोल्हापुरात गेले आणि कामावर रुजू झाले, तो त्यांच्याकडे अशी काही जबाबदारी देण्यात आली की ज्याच्यामध्ये पैसा आणि तिजोरी वगैरे सांभाळण्याचा सुद्धा एक भाग होता. त्यांनी आपल्या कामाचा सगळा ताबा घेतला आणि लागलीच ते कुंभार गल्लीत जाऊन श्रीकृष्ण सरस्वतींना पाया पडले. श्रीकृष्ण सरस्वती महाराजांनी सुद्धा त्यांना विचारलं, अरे माझा काका कसा आहे? बस त्यांची खात्री झाली की काका पुराणिक आणि श्रीकृष्ण सरस्वती आणि स्वामी महाराज हे वेगळे नाहीयेत. महाराजांना, स्वामी समर्थ महाराजांना आपली काळजी आहे. स्वामी समर्थ महाराजांनी अक्कलकोटात सांगितलेलंच आहे आपल्याला, कारण तुझी काळजी काय मला नाही का? मग भले आपण तिथे अक्कलकोटात असू, महाराजांनी देह ठेवलेला असू, कोकणात असू, आता कोकणात तिथे कोल्हापूरला आलेलो असू, आपल्या बरोबर आपल्या पाठीशी स्वामी महाराज सदोदित आहेत या गोष्टीची त्यांना खात्री झाली. ते रोज श्रीकृष्ण सरस्वतींच्या दर्शनाला जात असत, त्यांच्या चरणावरती लोटांगण घालत असत, स्वामी महाराजांचं स्मरण करत असत, काका महाराजांचं स्मरण करत असत. असेच दिवस चालले होते. आपलं काम आणि घर या व्यतिरिक्त त्यांनी कोणाशी असे जास्ती नीट संबंध ठेवले सुद्धा नाहीत. काम मात्र चोख करत, पण ह्या त्यांच्या त्या स्वभावामुळे त्यांचे वरिष्ठांचे ते आवडते झाले आणि ही गोष्ट इतरांना खपत नसायची. त्यामुळे हे गजाननराव सर्व वरिष्ठांचे एवढे आवडते, त्यामुळे गजाननरावांचं काहीतरी केलं पाहिजे अशी ही विघ्न संतोषी लोक विचार करायचे. एके दिवशी संध्याकाळी ती सगळी रोख रक्कम त्यांनी मोजली, त्याला त्यांना काही प्रमाणात तूट आढळली, पैसे काही प्रमाणात कमी होते. आता करायचं काय, हिशोब असा लावायचा कसा? पण काही केल्या तो हिशोब जुळत नव्हता. पैसे कमी ते कमीच, मग ते पैसे गेले कुठे? या चिंतेत गजाननराव काही वेळ तिथे बसूनच राहिले. अखेर त्यांनी स्वामी महाराजांचं स्मरण केलं, काका महाराजांचं स्मरण केलं, श्रीकृष्ण सरस्वती महाराजांचं स्मरण केलं. त्यांना हात जोडले आणि म्हणाले, आता मी काय करू, जे काय संकट येईल त्याला मी सामोरं जाण्यासाठी आता मी तयार राहावं लागेल मला. त्या दिवशी ते कोणालाच काही बोलले नाहीत. जी काय रक्कम होती ती त्यांनी तिजोरीमध्ये घातली आणि त्याला चावी लावून ते घरी आले शांततेत. महाराजांचं नामस्मरण त्यांचं चाललेलंच होतं.
त्यामुळे महाराज आपल्याला सांभाळणार, आपल्याला त्याची काही काळजी नाही असं ते आपल्याच मनाला सांगत होते. पण ही नाही नाही ती कारस्थानं कोणीतरी केली होती आणि त्या लोकांना माहिती होतं की ह्यांना या दिवशी तूट येणार आहे पैशाची, म्हणून त्यांनी लागली वरिष्ठांना तक्रार केली. ती तक्रार अशी होती की गजाननरावाने पैशाचा काहीतरी घोळ केलेला आहे, तो येऊन तुम्ही तपासा. दुसऱ्या दिवशी सकाळीच गजाननराव पोस्ट खात्यामध्ये पोचण्याच्या अगोदरच त्यांचे वरिष्ठ येऊन तिथे हजर होते. आलेत गजाननराव, आता तिजोरी उघडून मला जरा रोख रक्कम दाखवा आणि तुमच्या हिशोबाचे कागद दाखवा, आज किती रोख तिथे असायला पाहिजे. गजाननरावांना त्यांचं संकट त्यांच्या डोळ्यासमोर दिसत होतं, पण महाराजांचं स्मरण सुद्धा होतं. त्यामुळे त्यांनी असा विचार केला, महाराज काय ते बघून घेतील, आपण काय याच्यामधला एक पैसा काढलेला नाहीये. गजाननरावांनी वरिष्ठांसमोर ती सगळी पुस्तकं किंवा त्या वह्या काय हिशोबाच्या होत्या त्या सगळ्या ठेवल्या. तिजोरीतली सर्व रक्कम काढून सुद्धा त्यांच्या समोर ठेवली. गजाननरावांनी आणि त्या वरिष्ठांनी ते पैसे मोजले आणि आश्चर्य ते काय, त्या पैशामध्ये एकही पैशाची तूट नव्हती, पूर्णतः हिशोब जुळून आलेला. मग ही अशी कारस्थानी करणारी माणसं सुद्धा अवतीभोवती होतीच, ते सर्व ही सगळ्या गोष्टी बघत होती. त्यांच्या लक्षात आलं की गजाननरावांच्या पाठी देव आहे, प्रत्यक्ष परमात्मा आहे, त्याखेरीज असं घडणार नाही. त्यानंतर गजाननरावांना त्यांनी कधीच त्रास दिला नाही आणि वरिष्ठांनी सुद्धा त्या कपटी मंडळींना अगदी धारेवर घेतलं. स्वामी समर्थ महाराज गजाननरावांच्या पाठी कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये सदोदित उभे होते. त्यांनी कधीच गजाननरावांना एकटं सोडलं नाही. मग ते अक्कलकोटात असू, कोकणात असू किंवा कोल्हापुरात असू, जिथे जिथे गजाननराव जात असत तिथे तिथे कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये स्वामी महाराज त्यांच्या पाठीशी उभे राहत असत. आता मात्र गजाननरावांचं वय होत होतं. पाहता पाहता ते सेवानिवृत्त सुद्धा झाले, पण कोल्हापूर मात्र काय त्यांनी सोडलं नाही. ते कायम कोल्हापुरातच राहिले. आणि भक्तगण, एखाद्या संताचा अंत व्हावा, एखाद्या विभूतीने आपला प्राण सोडावा, तशा शानो शौकतमध्ये त्यांनी प्राण सोडला. एके दिवशी त्यांनी आपल्या सर्व मुलांना आणि पत्नीला जवळ बोलवलं आणि त्यांना समजावून सांगितलं, बघा काका महाराजांनी जी मला उपासना दिलेली आहे ती माझ्यापुरती नाहीये, ती माझ्यानंतर तुम्हाला सर्वांना करायची. मी जशी अखंडपणे ती केली तशी अखंडपणे तुम्हाला सर्वांना करायची. तिथे दुर्लक्ष करून चालणार नाही. रोज स्वामी महाराजांचं स्मरण झालं पाहिजे, काका महाराजांचं स्मरण झालं पाहिजे आणि श्रीकृष्ण सरस्वतींचं सुद्धा स्मरण झालं पाहिजे. कुटुंबातील सर्व सदस्यांनी ते सर्व मान्य केलं. त्यांना तो शब्द दिला की ह्या पुढे आता आम्ही करू, काही काळजी करू नका.
तोच गजाननराव अगदी प्रफुल्लित झाले. त्यांचा चेहरा असा काय झाला की जणू काही त्यांना संजीवनीच मिळाली असावी. ते लगेच आपल्या मुलांना म्हणाले, अरे हा बघ, हा बघ, मी धोपेश्वरला आलोय आणि हे बघ माझ्या समोर काका महाराज बसलेले आहेत. काका महाराजांना त्यांनी नमस्कार केला. पोरांना काहीच दिसत नव्हतं. पोरांना एवढंच दिसत होतं की आपले वडील कोणाला तरी नमस्कार करतायत, कोणाला तरी साष्टांग लोटांगण घालतायत. त्यावेळेला गजाननराव खूप भावूक झाले होते. ते रडतच होते. त्यांनी रडत रडतच पोरांना सांगितलं, अरे हे बघ, तिथे समोरच माझ्या तिथे बसलेले आहेत काका महाराज. काका महाराजांच्या शेजारी स्वामी महाराज बसलेले आहेत, तर ह्या बाजूला काका महाराजांच्या श्रीकृष्ण सरस्वती सुद्धा बसलेले आहेत आणि हे तिघही मला बोलवतायत. मी त्यांच्याकडे जातो, तुम्हाला सांगितलेलं मात्र विसरू नका. एवढं बोलून त्यांनी पुन्हा साष्टांग लोटांगण घातलं आणि ते स्तब्ध राहिले. ते शांत झाले होते आणि त्यांनी प्राण सोडला. प्रत्यक्ष स्वामी समर्थ महाराज, काका महाराज पुराणिक आणि श्रीकृष्ण सरस्वती त्यांना घेऊन जाण्यास हे तिघही तिथे आले होते. धन्य श्री स्वामी महाराजांचा असा भक्त की ज्यांचा स्वामी महाराजांनी सदोदित सांभाळ केला. ते जिथे जिथे जातील तिथे तिथे कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये महाराज त्यांच्या पाठी उभे राहिले. भक्त म्हणजे या गजानन बोरकरांना स्वामी महाराजांनी सांगितल्यानुसार त्यांनी काका महाराज पुराणिकांचा पिच्छा सोडला नाही, कारण महाराजांनी त्यांना सांगितलंच होतं, तो पुराणिक सोंग घेऊन बसल्यावर तुला त्याला जागृत करायचे. त्यामुळे त्यांनी त्यांचा कधीच पिच्छा सोडला नाही. गावकरी ते सगळं पाहत होते आणि जेव्हा गावकऱ्यांना कळलं की हे काका पुराणिक हे सिद्ध पुरुष आहेत, तेव्हा त्यांना अख्खं गाव शरण गेलं. आणि पाहता पाहता काका पुराणिकांचा काका महाराज पुराणिक झाले. आज काका महाराज पुराणिकांची धोपेश्वरला समाधी आहे. त्यांचं तिथे स्वतंत्र देवस्थान आहे. या काका महाराज पुराणिकांच्या बद्दल असं म्हटलं जातं की त्यांना प्रगट करणारे स्वामी महाराज. तोवर ते समाजात सिद्ध पुरुष म्हणून प्रगट झालेलेच नव्हते. आणि त्याला निमित्त जे काय ठरलं ते गजाननराव बोरकर. फक्त म्हणजे गजाननराव बोरकरांचा आजचा वंश कुठे आहे, काय ते अद्याप आम्हाला कळलेलं नाहीये. शोध आमचा चालूच आहे. बघूया आज ना उद्या कुठे ना कुठे ते भेटतील. स्वामी महाराज निश्चितच ती भेट घडवतील. तोवर भक्तगण श्री स्वामी समर्थ महाराजांचं स्मरण करूया, काका महाराज पुराणिकांचं सुद्धा स्मरण करूया, कोल्हापूरच्या श्रीकृष्ण सरस्वतींचं सुद्धा स्मरण करूया आणि निश्चितच गजाननराव बोरकरांचं सुद्धा स्मरण करूया. धन्य ते गजाननराव बोरकर, धन्य त्यांची भक्ती की ज्याच्यामुळे महाराज त्यांच्या बरोबर सदोदित सावलीसारखे राहिले. कधी धोपेश्वरला गेल्यास राजापुरात तर काका महाराज पुराणिकांच्या समाधीचं दर्शन नक्की घ्या. कोल्हापुरात गेलात तर श्रीकृष्ण सरस्वतीचं दर्शन घ्या.
अक्कलकोटला मात्र निश्चित जा, गेला नसाल तर महाराजांचं दर्शन घ्या. आणि इथे जेव्हा जेव्हा तुम्ही जाल, जेव्हा तुम्ही दर्शन घ्याल, त्याला गजाननराव बोरकरांचं सुद्धा स्मरण करा आणि म्हणा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
भक्तगणो, एक नम्र विनंती, हा एपिसोड कसा वाटला कृपया कमेंटमध्ये नक्की कळवावे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कृपया या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.